लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता लक्ष्मी तिच्या रूममध्ये असते आणि मंगल रडण्याचं नाटक करून तिच्याकडे आलेली असते. त्यानंतर ती म्हणते की आई, माझं चुकलेलं आहे, मला प्लीज माफ कर. आणि ती लक्ष्मीच्या गळ्यात पडून रडू लागते. त्यानंतर लक्ष्मीला तिची दया येते, पण ती थोडीशी कठोर बनते आणि तिला म्हणते, काय रडतेस ही अशी, हे तुला शोभतं का असं रडणं? त्यानंतर पुढे मंगल म्हणते की आई, काल रात्री काय झालं माहीत नाही, तू माझ्या स्वप्नात आली होतीस आणि तू मला माझ्या सगळ्या चुका दाखवून दिल्यात. मी खूप हावरटपणा केला ना गं आई, तर प्लीज मला तू एकदा माफ कर, मला सुधारायची संधी दे. मी जे तुझ्याकडून 5 लाख रुपये घेतले त्यातले 3 लाख रुपये मी आत्ता देते आणि 2 लाख रुपये मी कष्ट करून कमवेन आणि स्वतः देते. त्यानंतर मंगल स्वतःची चैन काढून आईच्या हातात देते आणि म्हणते की आई, आता मी इथून पुढे अजिबात हावरटपणा करणार नाही, पण तू आमच्यावर अशीच माया कर आणि मला माफ कर. त्यानंतर तिथून श्रीनिवास येतो. श्रीनिवास मंगलला म्हणतो की मला लक्ष्मीशी थोडं बोलायचं आहे. त्यानंतर मंगल तिथून निघून जाते. लक्ष्मी आता डोळ्यातून आसवं काढून रडत असते. ती म्हणते की मीच माझ्या मुलांवर संस्कार करण्यात चुकलेली आहे, मीच कुठेतरी कमी पडलेली आहे, मुलांचं काहीही चुकलेलं नाही आहो, तर मीच त्यांच्यावर संस्कार करण्यात कमी पडलेली आहे, मला याचं फार वाईट वाटत आहे. माझ्या स्वतःच्याच मुलांनी माझ्या डोळ्यामध्ये धूळ फेकलेली आहे. तर मला असं वाटलं की मी थोडीशी कठोर होईल आणि माझ्या मुलांना सुधरवायची संधी देईल, तर ते सुधारतील ते, तर हेच माझं चुकलेलं आहे. त्यांनी बरोबर रंग बदलू सरड्याप्रमाणे आपले रंग बदललेले आहेत आणि मलाच माझ्या डोळ्यामध्ये धूळ फेकून मला यांनी दोषी ठरवलेलं आहे. तर मला याचं फार वाईट वाटत आहे की आपलीच मुलं आपल्याशी असं खोटं कसं काय वागू शकतात, एवढं मोठं कारस्थान त्यांनी आपल्याला न सांगता खोटेपणाने कसं काय केलेलं आहे, याचं मला फार वाईट वाटतंय. आणि मग लक्ष्मी जोरजोरात रडू लागते. त्यानंतर श्रीनिवास तिला धीर देतो आणि म्हणतो की अगं लक्ष्मी, तू स्वतःला कशाला दोष देतेस, याच्यामध्ये तुझी काहीही चूक नाही आहे, माझी तुला पूर्ण साथ आहे, आपण अजून आपल्या मुलांना वठणीवर आणू शकतो, तर तू अजिबात स्वतःला दोषी ठरवू नकोस.